आषाढी एकादशीनिमित्त छान अशी भन्नाट एक रेसिपी बनवूया. हाय, मी स्वाती, swatisandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर एक वाटी मी वरई घेतलेली आहे आणि एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला हे दोन्ही पण छान 7 ते 8 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी छान हलवून भाजून घेते. आपल्याला वाटतं उपासाला काहीतरी नवीन ट्राय करावा, तर म्हटलं चला मग आपण पण काहीतरी एखादं नवीन ट्राय करावं. एकादशसुद्धा आलेली आहे म्हणून मी ही रेसिपी ट्राय केलेली आहे. तर खूपच सुंदर झालेली आहे ही रेसिपी. तर व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी ते गॅस बंद करते आणि आपल्याला पूर्णपणे ते थंड करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मी ते वाटून घेणार आहे. तर आपल्याला खूप बारीक पण नाही आणि खूप जाडसर पण नाही ठेवायचं, रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे. इथे मी वाटून घेतलेले आहे साबुदाणा वरई. इथे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं, मिरची, 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे मी इथे आणि एक चमचाभर जिरे घेतलेले आहे. तर ते आपल्याला व्यवस्थित बारीक मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी फोडणीसाठी कढई गरम केलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम झालं की त्यात वाटलेली मिरची घालायची आहे. मिरची परतल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी वरई एक वाटी घेतली होती, साबुदाणा एक वाटी घेतली होती. तर आपल्याला इथे 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर मिरची परतल्यानंतर इथे मी 2 वाट्या पाणी घालते. पाण्याला छान उकळी आली की त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे. कोणी उपवासाला जिरे खातात किंवा नाही खात, तर तुम्ही जिरे नाही घातले तरी काही हरकत नाही. तर इथे मी मीठ आणि लिंबू पिळून घेतलेला आहे आणि व्यवस्थित पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण जे वाटलं होतं साबुदाणावर इथे ॲड करून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. त्याचे आपल्याला गाठी झाल्या नाही पाहिजे. इथे पाहू शकता तुम्ही, मी व्यवस्थित ते हलवून घेते. हलवून घेतल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी दणदणीत त्याला वाफ घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी त्याला छान अशी व्यवस्थित वाफ घेतलेली आहे. तर झाकण काढल्यानंतर परत एकदा आपल्याला छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये ते काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये ते काढून घेते आणि आपल्याला पूर्णपणे ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या साईजचा बटाटा उकडून घेतला होता आणि व्यवस्थित असा मॅश करून घेतला होता. तर तोही आपल्याला त्याच्यावर घालून 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि थोडंसं हाताला तेल लावून हा गोळा व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर इथे मी हा गोळा व्यवस्थित असा मळून घेते. तर थोडंसं पीठ कडक लागतं ते आपल्याला बटाटा घातल्यानंतर थोडंसं ते मऊसर होतं. तर इथं पाहू शकता तुम्ही पीठ किती व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे. तर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा छान असा गोल करून थापून मध्ये त्याला उडीद वड्याला करतो तसं आपल्याला त्याला होल पाडायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे ह्या प्रकारे मी वडे इथे मी सगळे वडे करून घेतलेले आहेत. एका साईडला मी तेल असं व्यवस्थित गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये आपण सगळे वडे सोडून घेऊया. इथे मी वडे सोडून घेते.
तर वडे सोडताना जरा काळजी घ्यायची, तेल वगैरे हातावर उडेल आणि साबुदाणा असल्यामुळे उडायची पण शक्यता असते. तर आपण व्यवस्थित बारीक गॅसवर वडे तळून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडने छान असे खरपूस वडे तळून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते मी. इथे मी वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर छान आपली डिश तयार झालेली आहे आषाढी एकादशी निमित्ताने. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.